नमस्कार. लिंबातांडा तालुका कंधार जिल्हा नांदेड येथील एक कुटुंब गेल्या 20 वर्षापासून घरकुलाच्या प्रतीक्षेत आहे, परंतु अद्यापही त्यांना घरकुल मिळू शकले नाही. ग्रामपंचायत प्रशासनाने त्यांच्या प्रस्तावाची साधी दखल देखील घेतली नाही व उडवाउडवीचे उत्तरे देऊन त्यांना आजपर्यंत टोलवाटोलवी केली. आज त्यांना जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सहकुटुंब आमरण उपोषण करण्याची वेळ आली आहे. या उपोषणात 2 मुली व एक मुलगा व आई वडील आहेत. या कुटुंबाला आता जिल्हाधिकारी कार्यालयाकडून न्याय मिळेल का अशी अपेक्षा या कुटुंबाला आहे. ओके. नमस्कार मित्रांनो, आज महालक्ष्मी उत्सव आहे. महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गणेश उत्सव साजरा केले जात आहे. तर आज आपल्या नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अशा महालक्ष्मीला घरकुलासाठी आमरण उपोषण करावं लागत आहे. लिंबातांडा तालुका कंधार जिल्हा नांदेड येथील हे रहिवासी आहेत. सहकुटुंब सहपरिवारासह आज येथे उपोषणाला बसलेले आहेत. गेल्या 20 वर्षापासून त्यांना घरकुलाची मागणी आहे. आपल्या महाराष्ट्र सरकारने अन्न वस्त्र निवारा या गोष्टी द्यायला पाहिजेत, या मूलभूत गोष्टी आहेत, परंतु आपल्या महाराष्ट्रामध्ये एका घरकुलासाठी झगडावं लागत आहे. घरकुलाच्या अतिशय साधी मंजुरी इथल्या सरपंच आणि ग्रामसेवक करत नाही अशी त्यांची तक्रार आहे. तर आज आपण त्यांची खरी समस्या काय आहे जाणून घेऊया. काय सांगता येईल, काय नाव तुमचं?
माझं नाव रवींद्र वामन राठोड, राहणार लिंबातांडा, तालुका कंधार, जिल्हा नांदेड. साहेब, त्यांना 20 वर्षापासून घर माझे घर द्या बाबा, माझं घरकुलमध्ये नाव का आलं नाही. नाही म्हणलं तुझं नाव नाही म्हणलं. मला गेल्याबरोबर दुसऱ्या वर्षी गेलो, हे माझं नाव टाका साहेब. मला म्हणलं 15,000 रुपये दे, आता नाव टाकतो, तुमचे काय आहे ते तुमचं बघून घेतो. मग मग मी म्हणलं माझे पैसे पैसे आता घेऊन गेलो, एक 2 महिन्यानंतर घेऊन गेलो. आता यादी गेली म्हणलं, नंतर पुढच्या वेळेला बघूच म्हणलं. मग पुढच्या वेळेला मग गेलो मी वापस, साहेब माझं होईना गेलं, आता दुसरं बघा माझं आता लागतच नाही म्हणलं, घरकुल माझ्या पैसे येऊ नको, तुला कुठं काय करायचे ते कर तिथं. साहेब बघा हो साहेब, तुम्ही गरीब माणूस आहे, माझं घर कोणी पडलेलं आहे, सगळे बांधलेलं आहे, लोकांना 4-4 वेळेस घर आले, 2-2 घरं आले, कोणी बांधा नाही घरं बांध, त्यांना घरं येऊन सुद्धा बांधाय नाही घरं. बिल उचलून देता साहेब बघा माझं, नाही नाही तुला काय करायचे कर, बिल उचलतो काय तुला कुठं जाय.
सोबतच्या किती लोकांना तुम्हाला मंजुरी मिळालेली आहे घरकुलाला?
सोबतच्या लोकांना एक पण 500 घरं तर भेटले आमच्या सोबतचे. त्यांना कोण काय पैसे देईल त्यांना घर साहेब.
कोण काय पैसे देईल त्याला? आता मी म्हणलं माझ्या पैसे पैसे मागितले, पण मी आता पुढच्या महिन्यात देतो म्हणलो साहेब. नाही म्हणलं तुला घरकुलचं आता आता यात लाट संपली त्याला नाही. एवढं घर साहेब माझं घर, त्याला माझी घर बघा, चौकशी करा. मला राहायला मी पाणी पावसामध्ये दुसऱ्याच्या घरी जातो झोपायला साहेब. एवढे बारके बारके लेकरं पाणी पावसासाठी दुसऱ्याच्या घरी झोपतो वाऱ्यामध्ये. माझं घरकुल पडलेलं आहे. निवेदन हाय आपल्या तलाठी साहेबाकडे आपलं पत्र हे दिले, आपला पत्र दिलेलं आहे. तरी त्यांना ते आपल्या चोळी तंडा आणि मानसिंगवाडी त्यांनाच घर आणि ते आमच्या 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 तंड्यामध्ये घर. साहेब तुमची यादी कसं तो हे केलेले हे केले तुम्ही शिरोलवाले जा जा रे, तुला काय करायचं, शिरोलवाली घेत नाही, काय घेत नाही. ग्रामसेवक आणि सरपंच दोन्ही मला परेशान करावे. वाहतूक वाहतूक यायला साहेब.
जर मागण्या तुमच्या मंजूर झाल्या नाहीत तर आज काय करणार?
मी मागण्या मंजूर झाला की आमचं उपोषण इथंच बसणार आम्ही. मागण्या झाले आपलं तरच मी मागण्या उपोषणाला उठणार मी.
आपल्यासोबत आहेत ताई. ताई, आज तुम्ही आमरण उपोषणाला बसलेले आहात घरकुलासाठी, तर काय सांगाल तुम्ही?
आम्हाला घर द्यावं, आम्हाला घर द्यावं, आम्हाला घर पाहिजेच. आम्ही इथं आत्महत्या करणार.
आणि आता सध्या राहता कुठे तुम्ही? राहायला
लिंबातंडा.
आता घर नाही काय नाही आम्हाला साहेब आता.
अशा पद्धतीने हे सहकुटुंब सहपरिवारासह संपूर्ण कुटुंब आज महालक्ष्मीच्या शुभमुहूर्तावर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण करत आहे घरकुलासाठी. तर जे कोणी बातमी पाहत आहे त्यांनी पण आपल्या या न्यूज चॅनलवर कमेंट करा आणि या शासनाला, या प्रशासनाला आणि यांच्या गावातील सरपंचाला, ग्रामसेवकाला योग्य वेळी जाग यावी आणि यांची मागणी करून यांना निवाऱ्याची त्यांनी व्यवस्था करावी, एवढीच आमची शासनाकडे कळकळीची विनंती आहे. धन्यवाद.